जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट करायला मात्र विसरू नका.
रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी, देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी. रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले गोरोबा घरी चिखल तोडू लागे हरी, देव गेले गोरोबा घरी चिखल तोडू लागे हरी. रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी, देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी. रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी, देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी. रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मना रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. धन्यवाद.